मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपल्याला बघायला मिळालं होतं आजच्या प्रोमोमध्ये की निकीच्या ग्रुपमध्ये पडलेली ती फूट, म्हणजे पहिलं घनश्याम आणि निकीची जी भांडणं झाली होती ते तर झालीच होती. त्याच्यानंतर आपण बघितलं की अरबाज आणि निकीमध्ये ही सगळ्यात मोठी फूट पडलेली आणि त्या फुटीचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे अभिजित सावंत. आता त्या अभिजित सावंतच्या नात्याबद्दल आणि निकीच्या नात्याबद्दल आपण त्याच्यावरती तर बोलणारच आहे. आपण प्रत्येक वेळेला त्याच्याबद्दल आपण लाईव्हमध्ये बोलतो आणि तुम्ही जर का आपला लाईव्ह नसेल बघत तर तुम्ही नक्कीच या. आपण प्रत्येकाचे कमेंट घेतो आणि प्रत्येकजण आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, झालं आहे असं की तेच सत्य असत्याचा जो टास्क चालू होता त्याच्यामध्ये अभिजित सावंत आणि निकी ह्यांच्यामध्ये जे बोलाचाल झाले ते बोलाचाल ते सगळं काही ते अरबाजला आवडलेलं नाही. अरबाजला पहिल्यापासूनच आवडत नाही. अरबाजला वाटते की ते अभिजित सावंत आणि निकीचे ते नातं आहे ते काहीतरी अजून घट्ट होते, म्हणजे निकी त्याला धक्का देणार आणि अभिजित सावंतसोबत गेम खेळणार असं अरबाजला वाटते. म्हणून अरबाज एवढा ॲग्रेसिव्ह झालेला आहे. अरबाज म्हणतो की जा तू त्याच्यासोबतच बोल, त्याच्या मागं फिर आणि निघ इथून, आणि त्या ॲग्रेसिव्ह झाला आहे तर तिकडे घनश्याम पण आहे, वैभव पण आहे, तर त्याला समजवतात ते. पण ॲग्रेसिव्ह एवढं होणं गरजेचं नाही आहे. अरबाजने तेच समजलं पाहिजे. अरबाज म्हणत असेल की मला किंवा अरबाजचे फॅन्स म्हणत असतील की एवढा महाराष्ट्र त्याच्यावरती राग का दाखवतोय, तर हेच कारण आहे, कारण की तो स्वतः फेक वागतोय. तर मग दुसऱ्यांकडून त्यांनी का अपेक्षा ठेवावी? कारण की बाहेर त्याचं लफडं, आतमध्ये त्याचं लफडं, तिकडे गेल्यावरती त्याचं लफडं, म्हणजे जिथं जाईन तो नुसता लफडेबाज माणूस आहे आणि निकीकडून का त्यांनी अपेक्षा ठेवावी? तर असं काहीतरी होता प्रोमो. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच तुमचं खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा आपला अभिजित सावंत मास्टर माइंड आहे का नाही, नक्कीच कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.